सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आपण निघलो मित्रांनो औरंगाबाद वरून पुणे.
तीन वाजता आलो.
आपण काल आलो, कालच्या ब्लॉग मध्ये बघलं आपण पुण्याला, इकडे पुण्यावरून औरंगाबादला आलो होतो. तर मी व्हिडिओ पूर्ण खूप मोठा होईल म्हणून दोन ब्लॉग काढलेले आहेत. आजच्या ब्लॉग मध्ये आपण औरंगाबाद वरून पुण्याला जात आहे. तर हे बघा, नगरच्या घाटापर्यंत पोहोचलो. पावसाचं काय बघायचंच काम नव्हतं हो. पावसाचं वातावरण खूपच होतं सकाळपासूनच. आता पण बघा कसा पाऊस चालू आहे. ड्रायव्हरला समोरचं काय दिसेना हो, पण पाऊस लय चालू आहे. थांबाय पण जमत नाही, काय करावं. उद्या सकाळी कामावर जायला लागतंय, आपल्या गाडीला पण भाडं होतं, त्याच्यामुळं थांबाच जमत नाही. आपला ड्रायव्हर कसा तरी चाललंय गाडी घेऊन पन्नास साठच्या स्पीडनं पावसामुळं. आता पुणे काय आपल्याला इथून समजा शंभर दीडशे किलोमीटर आहे पुणे, तरी पण कुठंतरी झोपावं लागतंय थोडं. ड्रायव्हर साहेब आपले दुपारच्या एक वाजल्यापासून गाडी चालवायलेत. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे बारा. सक आता कुठंतरी पेट्रोल पंपावर लावू समोर गाडी. घंटाभर झोप तरी लागतेच आपल्या ड्रायव्हर साहेबाला, कारण की झोप घेणं जरुरी आहे जिंदगीत.
हॅलो. हा सर.
झोप जर ही नाही घेतली तर मग जिंदगीचीच झोप होईल सर्वांसोबत.
सर, मला तर टाइम लागल हो का नाही त्याच्यासाठी.
त्याच्यामुळं पंप बघत आहे आम्ही.
किती वाजताच होता सर ते?
सीएनजी पण टाकायची, सीएनजी साठी पण पंप बघायचा.
साडेनऊ.
मग पेट्रोल पंपावर सीएनजी टाकायची आणि तिथंच झोपायचं थोडं एक घंटा.
किती?
बघा मित्रांनो, पावसाचं वातावरण कसं, लोकेशन एक नंबर झालंय.
पिंपरी म्हणल्यावर माझ्या संग मित्र बी होते आणि गेलो बी नाही बघा.